बीडच्या केज तालुक्यातून के लक्ष्मण हाके यांच्या उपोषणस्थळी दोनशे गाड्यांचा ताफा रवाना झालाय मागील सात दिवसांपासून ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचं बेमुदत उपोषण सुरू आहे आणि याच उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातून शेकडो ओबीसी समाज बांधव दोनशे गाड्यांचा ताफा घेऊन वडी गोदरीकडे रवाना झालेत राज्य सरकारनं कोणत्याही समाजाला आरक्षण देताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची दक्षता घ्यावी त्याचबरोबर लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाची गंभीर दखल घ्यावी अशी आग्रही भूमिका ओबीसी समाज बांधवांनी घेतली आहे दरम्यान बीड जिल्ह्यातून लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्यासाठी ओबीसी समाज एकवटल्याचं दिसून येत आहे तेजवार्ता न्यूज नेटवर्क बीड आमची मागणी अशी आहे की आज केस तालुक्यातील सकल ओबीस समाज हजारोच्या संख्येने वडी बुद्री लक्ष्मण हाके यांच्या उपस्थितला पाठिंबा देण्यासाठी जात आहेत आदरणीय लोकनेत्या पंकज मुंडे असतील किंवा धनंजय धनंजय मुंडे साहेब असतील यांनी परवा भेट दिल्याच्या नंतर लाखोच्या संघाने महाराष्ट्रातील समाज हा वडी बुद्रीकडे जात आहे आणि आमची मागणी अशी आहे की सकल ओबीस समाजाचं जे आरक्षण आहे आणि जे ओबीसी मधून आरक्षण जे दिलं जाते हे आरक्षण देता कामा नाही कारण त्याचा विषय असाय की सरकार ही दिशाभूल करते की मराठा समाजाला म्हणतं आहे इकडनं आरक्षण देणार नाही तुम्हाला ओबीसीला म्हणताय ओबीसीतनं देणार नाहीत ह्याची भूमिका मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करायला पाहिजे आणि जे समाजामध्ये वाद लागायला लागलाय हे समाजाचा वाद कुठंतरी थांबवणं हे शासनाचं प्रशासनाचं काम आहे याच्यावर त्यांनी काम करायला पाहिजे ते काम करत नसल्यामुळं आज अखंड महाराष्ट्रातला ओबीसी समाज वडीबुदरीच्या दिशेनं जात आहे आणि ह्या ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे ते आरक्षण जशाच सुसट ठोयचं काम हे मायबाप सरकारचं आहे आणि जर ते आरक्षण जशाच तसं ठेवायला सरकार नाकाम राही राहिलं तर या सरकारला याचे परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये शंका राहणार नाही उपोषणा शंभर टक्के करतोय एक लक्षात घ्या भारतामध्ये लोकशाही आहे आणि प्रत्येक आंदोलनाला समान न्याय भेटला पाहिजे जर आपण एखाद्या आंदोलनाला जाऊन त्या ठिकाणी शपथ घेतलेले आहेत मंत्र्यांनी की आम्ही या ठिकाणी सर्वांसोबत सारखं वागू परंतु मंत्री जर मंत्री त्या ठिकाणी जाऊन जर एका जातीबद्दल फक्त काहीतरी म्हणत असतील किंवा एका जातीचा उल्लेख करून म्हणत असतील की मी या जातीचा मी अमुक जातीचा जाती आहे असं चालत नसते तुम्ही एक लक्षात घ्या सरकार फसवणूक करत आहे ओबीसींची फसवणूक करत आहे आणि मराठा बांधवांची देखील करत आहे म्हणजे मराठा बांधवांना सांगितलं जातं की ओबीसी मधनं तुम्हाला आरक्षण देतोय आणि ओबीसीनं सांगितलं जातं की आम्ही तुमच्या आरक्षणाला दाखल लावत नाही परंतु सरकारने ही भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही भूमिका जाहीर केली पाहिजे कधी कधी आम्हाला असं वाटतंय कधी कधी आम्हाला असं वाटतंय की एकनाथ शिंदेनी जो त्यांचा पक्ष फोडला आणि त्याचा जो रोष होता तो रोष दूर करण्यासाठी त्यांनी हे मराठा समाजाच्या माध्यमातून आंदोलन पुकारलंय काय मुख्यमंत्र्यांना हे या माध्यमातून आम्हाला वाटतंय सर्वात सगळ्यात अजून एक दुसरी मागणी आहे आम्हाला कुठल्याच जातीच्या आरक्षणाबद्दल विरोध नाही परंतु जे प्रत्येक गावामध्ये छोटे छोटे घटक असतात त्या छोटे घटक जसे ओबीसी एखाद्या गावामध्ये सुतार असतील एखाद्या गावामध्ये साळे असतील तर ह्यांना जे आरक्षण मिळणार आहे राजकीय आरक्षण ते पन्नास मतदार त्या गावामध्ये त्यांना एक वार्डमध्ये आरक्षण सुटतं मराठा समाज ओबीसीमध्ये आल्याच्या नंतर त्या बिचाऱ्या त्या समाजाला अल्पसंख्याक समाजाला गावचं प्रतिनिधित्व करण्याची संधी यापुढे भेटणार नाही म्हणून हा लोकशाही साथ टिकवण्यासाठी ओबीसी बांधवांचा हा लढा चालू आहे